अध्याय बावीसावा कथासार मच्छिंद्रनाथ व राणी मैनाकिनीची भेट गोरक्षनाथाचे संशय निवृत्ती गोरक्षनाथ घेऊन गेल्यानंतर तिलोत्तमा म्हणजेच मैनाकिनी शोकसागरात बुडून गेले असता तेथे उपरेक्ष वसू प्राप्त झाला त्याने तिला घरी नेऊन बोध केला आणि तिचा भ्रम उडविला त्या समयी तो म्हणाला या जगात जे सर्व दिसते आहे अशा स्तोप व नाशवंत आहे म्हणून शोक करण्याचे काही एक कारण नाही तू जेथून पदच्युत झाली होतीस त्या स्वर्गातील सिंहल द्वीपी आता चल बारा वर्षानंतर मी तुला मच्छिंद्रनाथास भेटवी गोरक्षनाथ व मीननाथ हेही समागमे राहतील आता हा योग कोणत्या कारणाने घडून येईल म्हणून तुला संशय असेल तर सांगतो ऐक द्वीपास इंद्र एक मोठा यज्ञ करी त्यावेळेस तेथे विष्णू ब्रह्मदेव शंकर आदी करून श्रेष्ठ देवगण येतील नवनाथही येतील त्यास्तव आता शोकाचा त्याग करून विमानारूढ होऊन द्वीपात चल तेव्हा ती म्हणाली इंद्र यज्ञ करो अगर न करो पण मच्छिंद्रनाथाची भेट करविण्याचे आपण मला वचन द्यावे म्हणजे माझा जीव स्वस्थ होईल ते ऐकून त्यांनी मच्छिंद्रनाथाची भेट करून देण्याबद्दल वचन दिले मग त्याच्या आज्ञेने मैनाकीनी द्वयभामा नावाच्या आपल्या दासीस राज्यावर बसून आपण स्वर्गीय जावयास निघाले मैनाकिनीच्या जाण्याचे सर्व स्त्रियांना परम दुःख झाले तरी जाताना तिने सर्वांची समजूत केली व दैरभामेस नीतीने राज्य चालवून सर्वांना सुख देण्यासाठी चांगला उपदेश केला नंतर मैनाकिनीस के विमानात बसून सिंहल द्वीपास पोचविल्यावर उपरिक्ष बसू आपल्या स्थानी गेला अशा रीतीने मैनाकिनी शापापासून मुक्त झाली इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गोड बंगाल्यात आले येताना वाटेत कानिफनाथाची गाठ पडली तेव्हा आपल्या गुरुचा शोध या कानिफाने पक्क्या खानाखुना सांगितल्यामुळे जागला असे मनात आणून गोरक्ष मीननाथास खांद्यावरून खाली उतरून कानिफनाथाच्या पाया पडला भेटताना डोळ्यातून अश्रू वाहू लागले मग मच्छिंद्रनाथाने त्यास रडतोस का म्हणून विचारल्यावर गोरक्षनाथाने बदरिकेदार सुरल्यापासून तो पूर्वी कानिफाची भेट झाली होती त्यावेळेपर्यंतचा सर्व मजकूर निवेदन केला मग मच्छिंद्रनाथ गोरक्षाचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाले जाण्यापूर्वी जालंदरनाथास राजा गोपीचंदाने खाचेत पुरल्याबद्दलचा सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास कळविला जालंदरनाथास घोड्याच्या लिदीत उरल्याची हकीकत ऐकताच मच्छिंद्रनाथास अनिवार क्रोध येऊन तो गोपीचंदाच्या नाशास प्रवृत्त झाला नंतर ते फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीचे नगर हेळापट्टण येथे येऊन पोहोचले तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळी त्यास भेटली त्यांच्यापाशी शोध करीताना कानिफाने जालंदरास वर काढल्याची गोपीचंदास अमर करविल्याची व मुक्ताचंदास राज्यावर बसविल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली ते ऐकून मच्छंद्रनाथाचा कोप शांत झाला मग हल्ली येथील राज्यकारभार कोणाच्या अनुसंधानाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर मैनावतीच्या मार्फत तो चालतो असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली मग तिची भेट घेण्याचा घेण्याच्या उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यास घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले तेथे आपले नाव सांगून आपली राणीला भेटण्याची मर्जी आहे यास्तव आपण आल्याची वर्दी देण्यासाठी दारावरील पहारेकऱ्यास पाठविले त्या द्वारपालाने जलद जाऊन कोणी योगी दोन शिष्यास घेऊन आला आहे असे मैनावतीस सांगितले त्याच्या स्वरूपाचे व लक्षणांचे वर्णन करून हुबेहूब जालंदरनाथाप्रमाणे तो दिसत आहे असेही कळविले मग प्रधानादी करून मंडळी समागमे घेऊन मैनावती त्यास सन्मानाने मंदिरात घेऊन गेली व त्यास सुवर्णाच्या चौरंगावर बसून त्यांची तिने षोळशोपचारांनी पूजा केली नंतर आपले चरण आज घरी लागल्याने मी कृतार्थ झाले वगैरे बोलून तिने मच्छिंद्रनाथाची पुष्कळ स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागले त्यासमयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागली मी उपरिक्ष वसुचा मुलगा मला मच्छिंद्रनाथ असे म्हणतात सर्व समर्थ दत्तात्रेयाने मला अनुग्रह दिला त्यांनीच जालंदरनाथास उपदेश केला तो जालंदरनाथ माझा धाकटा गुरुबंधू होय त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावरून मी येथे क्रोधाने येत होतो परंतु येथे झालेला सर्व प्रकार इकडे आल्यावर ग्रामस्थांकडून मला कळला यावरून तुझ्या उत्तम गुणाबद्दल मी जितकी तारीफ करीन तितकी थोडीच होय तू जन्मास आल्याचे सार्थक करून घेऊन डोक्यात सतकीर्तीचा झेंडा लावून घेतलास बेचाळीस कुळे उद्धरिलीस धन्य आहेस तू असे नाथाने बहुत प्रकारे तिचे वर्णन केल्यानंतर मैनावती त्यांच्या पाया पडली आणि म्हणाली महाराज हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप होय बरे किंवा वाईट जसे इच्छावे तसे कल्पतरूप फळ देतो बरीच लोखंडाचे सुवर्ण करीतो पण त्या दोहोपेक्षाही तुमचे औदार्य अनुपम होय अशा रीतीने मैनावतीने त्याची स्तुती केली आणि पायावर मस्तक ठेविले मग मोठ्या सन्मानाने त्यांचे भोजन झाले मच्छिंद्रनाथ तेथे तीन दिवस राहून तेथून निघाले पुष्कळ मंडळी त्यास पोचाव होऊन निघाल्यानंतर गोरक्षनाथ व मीननाथ यासह मच्छिंद्रनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रास गेले तेथे तीन रात्री राहून तेथून पुढे निघाले ते फिरत फिरत सौराष्ट्र गावी मुक्कामास राहिले तेथे दुसरे दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षेकरिता गावात गेला त्यावेळी मीननाथे निजला होता तो उठल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास शौचास बसविले इतक्यात गोरक्षनाथ भिक्षा मागून आला तो येताच त्यास मीननाथास धुवून आणवयास सांगितले मीननाथ लहान वयाचा असल्यामुळे त्याचे हातपाय मळाले मळाने भरून गेलेले पाहून घाण वाटले तो मनात म्हणाला आपणा संन्यासास हा खटाडोप कशाला हवा होता अशा प्रकारचे बहुत तरंग तरंगून मच्छिंद्रनाथाच्या स्त्री राज्यातल्या कृत्यास त्याने बराच दोष दिला त्या रागाच्या आवेशात गोरक्षनाथ मीरनाथास घेऊन नदीवर गेला व तेथे एका खडकावर त्यास आपटून त्याचा प्राण घेतला नंतर त्याचे प्रेत पाण्यात नेऊन हाडे माज ही मगरी मासे यांना खाव्यास टाकून दिली कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी घेऊन सुकत घातले त्यावेळी मच्छिंद्रनाथ आश्रमात नव्हता तो परत आल्यावर मीरनाथ कोठे आहे म्हणून त्याने विचारले तेव्हा त्यास धुवून सुकत घातला आहे असे गोरक्षनाथाने त्यास सांगितले पण ह्या त्याची बरोबर समजूत पटेना तो पुन्हा पुन्हा मीरनाथ कोठे आहे मला दिसत नाही असे म्हणे मग बाहेर नेऊन वाळत घातलेले मीननाथाचे कातडे गोरक्षनाथाने दाखविले तेव्हा मुलाची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने धाडकन जमिनीवर अंग टाकली तो गडबडा लोळून परोपरीने विलाप करू लागला कपाळ फोडून घेऊ लागला तसेच एकीकडे रडत असता त्याच्या एक एक गुणांचे वर्णन मीन करी मीननाथासाठी मच्छिंद्रनाथ शोक करीत आहे असे पाहून गोरक्षनाथ गुरुजवळ जाऊन म्हणाला गुरुराज तुम्ही असे अज्ञानात का शिरता तुम्ही कोण मुलगा कोणाचा आणि असे रडता हे काय विचार करून पाहता मेला आहे मेला आहे तरी कोण नाशवंताचा नाश झाला शाश्वतास मरण नाही तुमचा मेरणात कदापि मरावयाचा नाही शस्त्राने अग्नीने वाऱ्याने पाण्याने किंवा कोणत्याही प्रकाराने त्याचा नाश व्हायचा नाही कारण तो शाश्वत आहे अशा प्रकारे बोलून गोरक्षनाथ त्याचे सांत्वन करू लागला परंतु ममतेमुळे मच्छिंद्रनाथास रडे आवरेना व विवेकही आवरेना मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्राचा प्रयोग सिद्ध करून भस्माची चिमटी मीननाथाच्या कातड्यावर टाकताच तो उठून उभा राहिला त्याने उठताच मच्छिंद्रनाथाच्या गळ्यात मिठी मारली त्याने त्या स्फोटाशी दरीले त्याचे मुखे घेतले व त्याच्याशी लडीवाळपणाने बोलू लागला मग आनंदाने ते त्या दिवशी तेथेच राहिले दुसऱ्या दिवशी ते पुन्हा मार्गस्थ झाल्यावर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की तुमची शक्ती अशी आहे की निर्जीवा सजीव करून सहस्त्रावधी मीननाथ एका क्षणात तुम्ही निर्माण असे असता रुदन करण्याचे कारण कोणते ते मला कळवावे तुमचे तु हे वर्तन तु पाहून मला आश्चर्य वाटले असे गोरक्षनाथाचे भाष्य ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की त्यास तू कोणत्या हेतू असतो मारलेस ते कारण मला आधी सांग तेव्हा तो म्हणाला तुमचा लोप पाहण्यासाठी तुम्ही विरक्त मनविता आणि मीननाथावर इतकी माया ममता झरिली म्हणून तो तुमचा भाव कितपत खरा आहे हे, हे पाहण्यासाठीच ती मीननाथास मारली पण तुम्ही सुज्ञ असून रडू लागलेत हे कसे ते सांगावे तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला आशा कृष्णा इत्यादिकांचा तुझ्या अंगी कितपत वास आहे हे, हे पाहण्यासाठीच मी मुद्दाम हे कौतुक करून दाखविले तसेच ज्ञान अज्ञान शाश्वत अशाश्वत हे तुला कळले आहे की नाही याचा मला संशय होता तुम्ही योगाने या योगाने फेडून घेतला ते वाशन ऐकून आपल्या प्रसादाचा हा सर्व प्रताप असे गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगून त्याच्या पायावर मस्तक ठेविले